उंच धरूया हाती झेंडा मराठीचा.
नमस्कार मंडळी, झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवर मी Prasad Mokashi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मराठी शाळांमध्ये विविध प्रकारचे उपक्रम आजही मोठ्या उत्साहात चालू आहेत. आता हेच बघा ना, प्रबोधन संस्थेच्या प्रबोधन शाळेमध्ये गडकिल्ल्यांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी तीन आणि चार नोव्हेंबर रोजी एक मोठं भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. हे प्रदर्शन केवळ प्रदर्शन म्हणून नाही, तर किल्ले कशा पद्धतीने बांधले आहेत याची माहिती द्यायलाही अनेक तज्ज्ञ इथे आले होते. त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दांडपट्टा किंवा लाठी बोथाटी ही कशा पद्धतीने चालवली जात होती, कशी शिकवली जात होती याचंही प्रात्यक्षिक यावेळेला विद्यार्थ्यांना बघायला मिळालं. याचबरोबर या प्रदर्शनामध्ये आपल्या देशातील वेगवेगळं चलन, वेगवेगळ्या काळातील चलन म्हणजेच देवाणघेवाण करण्यासाठी वापरात असलेल्या वस्तूंचा कशा पद्धतींमध्ये बदल होत गेला या सगळ्याचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं, विद्यार्थ्यांना पाहायला मिळालं. अनेक विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. केवळ शाळेतलेच विद्यार्थी नाही, तर या परिसरातल्याही अनेक शाळांमधील विद्यार्थी, पालक, नागरिक यांनीही या प्रदर्शनाला भेट दिली.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
या प्रदर्शनाचं उद्घाटन पुन्हा शिवाजीराजे भोसले या नवीन मराठी चित्रपटाचे सहनिर्माते हितेशभाई रोहरा यांच्या हस्ते झालं. यावेळेला राजकीय कार्यकर्ते दशरथ सप सकपाळ हेही आले होते. यांच्या हस्ते केवळ उद्घाटन नाही तर ह्यांनी या संदर्भात आपले विचारही व्यक्त केले. याबद्दल बोलताना या एकूण प्रदर्शनाचं उद्घाटन केलं आणि या प्रदर्शनाचं संपूर्ण पाहणी केल्यानंतर या संदर्भात बोलताना हितेशभाई म्हणाले
कि आज ये प्रदर्शनी भरी हुई है शिवाजी महाराज के ऊपर और आपका जो पिक्चर है पुन्हा शिवाजी राजे भोसले, वो भी हाल ही में प्रदर्शित हुआ है, तो आपको क्या कहना चाहेंगे इस प्रदर्शन के बारे में और चित्रपट के बारे में?
चित्रपट के बारे में और प्रदर्शन के बारे में, दोनों के बारे में इतना बोलूंगा कि मैं बहुत सीखा हूँ महाराष्ट्र के बारे में, शिवाजी जी के बारे में, और ये सब सुन के और सीख कर बहुत अच्छा लग रहा है, अपनापन लग रहा है. और महाराष्ट्र अपना मेरा घर है हमेशा और हमेशा रहेगा, और इसके लिए मैं बोलूंगा जय हिंद और जय महाराष्ट्र.
प्रबोधन संस्थेचे संस्थापक आणि पल्लवी फाउंडेशनचे संस्थापक भाऊ कोरगावकर यांनी या प्रदर्शनामागची कल्पना मांडताना म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये लहान वयातच शिवविचार किंवा छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचे विचार जर मांडले, समजावून सांगितले तर विद्यार्थ्यांना छत्रपतींची महती आणि त्यांची थोरवी ही समजू शकेल. या संदर्भात भाऊ कोरगावकर म्हणाले.
आजपासून सुरू झालं, सगळ्यांसाठी सुरू झालं, उद्यापर्यंत ते राहील. आम्हालाही मर्यादा आहेत. छोट्याशा जागेत हे सग-, हा सगळा पसारा आवरता आवरता तर थोडंसं कठीण आहे, कारण शेवटी शिवरायाचा पराक्रम दाखवणं, शिवरायांच्या कालीन ह्या सगळ्या गोष्टी दाखवणं हे मुठभर माणसांचं किंवा थोडक्या वेळेचं काम नाही, आम्हालाही माहिती आहे. आणि मी माझ्या मित्रांना सांगितलेलं आहे, दर्शकना, की भव्य प्रमाणात कुर्ल्यामध्ये असं मोठ्या प्रमाणात प्रदर्शन व्हावं की जिथे शिवनाम सप्ताह व्हावा, सात दिवस अगदी शिवाजी महाराजांचा जप जप असायला पाहिजे, पोवाडे असले पाहिजेत, सगळ्या ज्या ज्या गोष्टी शिवकालीन गोष्टी आहेत त्याचं प्रदर्शन असलं पाहिजे. आणि त्याला निश्चितपणे प्रमोद काटे आणि सुनील सोनवणे ही मदत करतील. जयदीप हांडे म्हणा, Prasad Mokashi म्हणा, आमचा Shravan Narsekar म्हणा, सगळी याची टीम म्हणजे आमची झेंडा मराठी टीम, शुभांगी वगैरे सगळे हे सहकारी त्या प्रदर्शनात तुम्हाला हातभार लावतील, एवढंच मी सांगू शकतो.
सोबत घेऊन तुम्ही काम करताय. सर्व.
या संपूर्ण गडकिल्ल्यांच्या प्रदर्शनाची संकल्पना होती प्रबोधन संस्थेचे संस्थापक भाऊ कोरगावकर यांची आणि ती वास्तवात किंवा प्रत्यक्षात उतरवली ती शिवशंभो विचार मंचाचे प्रमोद काटे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विचारांनी हे प्रदर्शन भरवलं गेलं होतं. ह्या प्रदर्शनातल्या वस्तू किंवा या प्रदर्शनात मांडण्यात आलेलं विविध प्रकारचं चलन, विविध राजवटींमधलं चलन हे जे जमा केलं गेलं होतं, याचं जे संकलन केलेलं आहे ते प्रमोद काटे यांची पंधरा वर्षाची कन्या हिने का जमा केलेलं आहे आणि हे प्रदर्शन खरोखर पाहण्यासारखं आहे. या प्रदर्शनातल्या शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वस्तू किंवा त्या काळात वापरलेलं युद्ध साहित्य ह्याचं एक छोटेखानी प्रदर्शन जे भरलं होतं, या संदर्भात माहिती देताना शिवशंभो विचार मंचचे प्रमोद काटे म्हणाले की
प्रबोधन प्राथमिक माध्यमिक शाळा कुर्ला ह्या इथे आज छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचा इतिहास गड किल्ल्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सहज ओळखता येईल अशा पद्धतीचं प्रदर्शन आपल्या इथे भाऊंनी आयोजित करण्यासाठी आग्रह केला. भाऊंनी ज्यावेळेस गड किल्ले आणि त्याचसोबत ज्यावेळेस आमची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला भारताचा इतिहास सुद्धा लोकांना सांगायचा आहे. माझ्या शाळेतल्या सगळ्या मुलांना, मराठी मुलांना माझा देश कसा प्रभावशाली होता हा सांगता येऊ शकतो का? ही चर्चा झाल्यावरती किमान दोन हजार वर्षापूर्वीचे आमच्या देशातली अर्थव्यवस्था ही नाण्याच्या माध्यमातून सांगता येऊ शकते अशा प्रकारचं तुम्ही बघाल पाठीमागे सगळे जवळपास दोन तीनशे चारशे फरकातले वेगवेगळी नाणी तुम्हाला या इथं सगळी बघायला मिळतील. हेच नाही तर आपण नाण्यांच्या माध्यमातून, गड किल्ल्याच्या माध्यमातून आपला इतिहास तर सांगितलाच, पण काही तुम्हाला शस्त्र सुद्धा मिळतील. शस्त्रांचे प्रकार जर बघितलात, धोप, खंडा तलवार, जुल्फिकार ही मुस्लिम आक्रमक तलवार होती. आपल्याला इथं प्रदर्शन टाकल्यावरती नक्की बघायला मिळेल. जुल्फिकार म्हणजे हे आक्रमक जसे होते तशीच त्यांची तलवार सुद्धा होती. किती विघातक विकृतीची माणसं होती हे तुम्हाला ह्या शस्त्रातना एका जुल्फिकार तलवारीतनं कळेल. अशा प्रकारचे खंडा आहे, गुर्जा आहे आणि तुम्हाला ह्या इथं बिछवा, आपलं राज्यशस्त्र दांडपट्टा, ह्या इथं भवानी तलवारची प्रतिकृती, अशा प्रकारचं सुंदर एक साधारणतः पन्नास ते साठ टेबल लागतील एवढं प्रदर्शन भव्य दिव्य आहे. तुम्हाला ह्या इथे गड किल्ल्यांची पुस्तकं खरेदी करायला मिळू शकतील. फार सुंदर पुस्तक आहेत. ज्यांना गड किल्ले, आपण महाराष्ट्रात जन्माला आलोय, किमान एक किल्ला तरी आपण गेलो पाहिजे आणि रायगडावरती ते शंभर टक्के गेलो पाहिजे, असं तुम्ही मी संकल्प करू. आजचं हे प्रदर्शन फक्त एका शाळेपुरती मर्यादित न राहता, जसं भाऊंनी सांगितलं की आम्ही आमच्या पूर्ण कुर्ल्यासाठी आमंत्रण देऊ, तर मला विनंती आहे, झेंडा मराठीचा हे जे चॅनल आहे हे विविध शाळेंसाठी काम करतं, खरंच कौतुकास्पद आहे. अशा प्रकारचं काम करणारं मराठी शाळेंसाठी मी तर झेंडा मराठी यांना आव्हान करेन किंवा त्यांना विनंती करेन की तुम्ही अशा प्रकारचं हे प्रदर्शन सर्व शाळेंना आणि कुर्लावासियांना सांगा की हे प्रदर्शन तुम्ही आवर्जून तुमच्या मुलाबाळांसोबत आई वडिलांनी स्वतः घेऊन आलं पाहिजे. आणि हे प्रदर्शन प्रत्येक गोष्ट आमच्या भारताचा इतिहास कशा पद्धतीचा आहे, आमचं गौरवशाली इतिहास नाही तर आमच्या देशावरती एक हजार वर्ष आक्रमण झाल्यानंतर सुद्धा आम्ही आज देशामध्ये प्रभावशाली पद्धतीने उभे आहोत. हा ज्वलंत इतिहास तुम्हाला कशा माध्यमातून दिसेल तर तुम्हाला या प्रदर्शनात दिसेल. तर माझी कुर्लावासियांना आणि मराठी शाळेंना सगळ्यांना निमंत्रण आहे, विनंती आहे की हे प्रदर्शन नक्की बघायला या.
प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आलात, एकूणच काय सांगाल?
प्रबोधन संस्थेच्या या शाळेमध्ये जे गडकिल्ल्यांचं आणि भारतीय नाण्यांचं जे प्रदर्शन भाऊ बोरगावकर यांनी भरवलेलं आहे ते खरोखर स्तुत्य आहे. खूप चांगलं प्रदर्शन आणि चांगला उपक्रम चालवलेला आहे. खरं तर मा मराठी मुलांनाच नव्हे तर मुंबईतल्या सगळ्याच जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला शिवाजी महाराजांचा इतिहास अजूनही पूर्णपणे कळलेला नाही. शिवाजी महाराजांचे वेगवेगळे पैलू आपल्याला अजून समजलेले नाही. शिवाजी महाराजांचे शस्त्र अजून लोकांना माहीत नाहीत. जी माहीत आहेत त्यांच्याबद्दल खूप गैरसमज लोकांमध्ये पसरलेले आहेत. हे गैरसमज दूर करण्याचं काम या प्रदर्शनाच्या माध्यमातून होऊ शकतं असं मला वाटतं.
हे जे प्रदर्शन प्रबोधन संस्थेमध्ये भरलेलं आहे, याच्यामध्ये केवळ शिवाजी महाराजांच्या शस्त्रांचंच नव्हे तर त्या शिवकालीन शस्त्रांबरोबरच त्यांच्या अगोदरच्या राजवटी ज्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी होत्या, या राजवटींची नाणी कशा पद्धतीने होतं, त्यावेळेचं चलन कसं होतं, त्यांची थोडक्यात माहिती त्या नाण्यांसहित इथे मांडण्यात आलेली आहे. भारतीय स्वातंत्र्यानंतरची नाणी कशा पद्धतीची होती, कशा पद्धतीची आहे आणि आता चलनात असलेली नाणी, या सगळ्याचा समग्र संक्षिप्त इतिहास या प्रदर्शनात मांडण्यात आलेला आहे. मला असं वाटतं की दोन दिवस हे खूप अपुरे, पण शाळेची मर्यादा आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे प्रदर्शन जास्तीत जास्त लोकांनी या दोन दिवसात येऊन बघावं, किमान कुर्ल्यातील लोकांनी हे बघावं असं मला वाटतं. आणि अशा पद्धतीचं प्रदर्शन म्हणून एक वेगळ्या प्रकारची विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केल्याबद्दल मी या प्रबोधन संस्थेचं अभिनंदन करतो. धन्यवाद. अशा पद्धतीचं प्रदर्शन भरावं यासाठी भाऊ कोरगावकरांनी आता प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांना तुमची साथ आहे. तर नेमकं या प्रदर्शनामागची आणि भरवण्यामागची तुमची कल्पना?
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत राहण्यासाठी हा अनोखा उप उपक्रम केलेला आहे. माझ्या माहितीनुसार हा कार्यक्रम आता प्रत्येक शाळेत झाला पाहिजे. आपले जे इतिहास आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत. त्यांनी खूप छान उपक्रम राबवला आहे गडकिल्ल्यांचा आणि आपल्या नाणी प्रदर्शन. तर मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्याकडनं जेवढे प्रयत्न होतील तेवढे आपण महाराजांचा इतिहास सर्वसामान्य जनतेपर्यंत, शिवप्रेमींपर्यंत आणि शिवभक्तांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.